नामदार अजितदादा पवार यांचा आज देवड नियोजित दौरा होता त्यांच्यासोबत माजी मंत्री नवाब मलिक साहेब माजी मंत्री संजय बनसोडे साहेब हे पण उपस्थित होते नांदेडचे ज्येष्ठ नेते भास्कराव पाटील खदगावकर लोकनेते आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर जिल्ह्याचे अध्यक्ष शिवराज पाटील होट्टाळकर माजी आमदार ओमशेठ पोकरणा माजी आमदार सुभाषराव साबणे वनकटरावडी गोजगावकर हो या सर्व मान्यवरच्या उपस्थितीमध्ये आज पक्षप्रवेश सोहळा व वा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं अजितदादा वेळेवर उपस्थित झाले होते आणि कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे पार पडला देवलूर शहर यांनी भरपूर असं सहकार्य सा, आम्हाला दिलं हजारच्या संख्येत लोक उपस्थित होते शेवटी पावसामुळं अजितदादांना भाषण आठवते घ्यावं हो लागलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ज्या ज्या कार्यक्रमात पाऊस येतो त्या त्या कार्यक्रमात पक्षाला यश मिळतं हा पक्षाचा इतिहास आहे त्यामुळे आम्ही सर्व पक्षाचे कार्यकर्ते आता हे समाधीने आहोत की निसर्गानं आमच्यावर विजयाचा गुलाल टाकला पावसाच्या रूपानं असं आम्ही समजतो आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेल्या सर्व मान्यवरांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सर्व स्वागत करतो आज पक्षाचे प्रवेशमध्ये माजी नगराध्यक्ष वंदनाताई कांबळे माजी नगराध्यक्ष केरळकर साहेब माजी नगराध्यक्ष मुजुराताई पदमवार यांनी प्रवेश केला मी आणि माझे सर्व सहकारी प्रवेश केलो जवळपास दहा माजी, सर माजी नगरसेवक हो, तीन माजी नगराध्यक्ष आणि इतर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केलेला आहे त्यामुळे निश्चितच पक्षामध्ये नवचित्रचं वातावरण होईल आणि पक्ष जुने कार्यकर्ते नवीन कार्यकर्ते मिळून चांगल्या प्रकारे येणाऱ्या निवडणुकीमध्ये काम करू आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हातात नगरपरिषद पक कशा ताब्यात येईल त्या आम्ही सर्वांनी एकत्र बसून ठरू नगरपालिकेचा विकास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशिवाय इतर कोणी करू शकत नाही हे देहलूर शहरावासाला माहित आहे देहलूर शहरामध्ये आजपर्यंत जी विकासाची कामं झाली त्यात पक्षाचा फार मोठा वाटा आहे अजितदादा पवार उपमुख्यमंत्री असताना शहराला भरगोसा निधी दिलेला आहे देहलूर शहरात झालेल्या मोठ्या योजना ते पाणीपुरवठा असेल बोर गटार योजना असेल व्यापारी संकुल असतील केरूर तलावाचं सुशोभरण असेल शिवाजी उद्यानाचं सुशोभण असेल नगरपालिकेची प्रशासकीय इमारत असेल किंवा मुस्लिम शाहखाना असेल हे सर्व काम नगरपालिकेले केले आहेत देवडूर शहरामध्ये दे कब्रस्तानला कंपाऊंड वॉल हिंदू समशा भूमीला सुरक्षा व सुशुभीकरण हे सर्व काम आमच्या काळात झालेले आहेत आणि मागच्या पाच वर्षात प्रशासकाच्या पूर्वी जेव्हा काँग्रेस पक्षाचं सरकार होतं त्यांनी जे काही कामं केली काम ते आपल्यासमोर आहेत वैशिष्टपूर्व यांच्या अंतर्गत पाच कोटी रुपयाचे लाईटचे उभा करण्यात आलेत त्याच्याबरोबर आतापर्यंत दिवा जळाला नाही किंवा दिवा लागला नाही त्यावरून त्याने करायचं काम आपल्याला कळते तीस चाळीस कोटी रुपयाचे रस्ते करण्यात आले आहेत तुम्ही पत्रकार बांधवांची विनंती आहे की स्वतः जाऊन तुम्ही रस्त्याची एकदा शूटिंग करा आणि ते रस्ते निवडणुकीत दाखवा म्हणजे आपल्याला कळलं की किती कि बकाल कारभार आहे पहिले सी सी रोड करण्यात आला पंधरा दिवसाच्यावर डाम रोड करण्यात आलं ते पाहिलं पाहिलंय त्यामुळं काँग्रेस पक्षाच्या ताब्यामध्ये ही नगरपालिका जाऊ नये यासाठी देहलूर शहरवासियांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासारख्या विकासाची दिशा असलेल्या आणि विकासाची जाण असलेल्या पक्षाला सहकार्य करावं असं मी आपल्या सगळ्या आपल्या माध्यमातून आवाहन करतो आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये देवलू शहराची जनता आमच्या पाठीशी पुरेपूर उभा राहील याची आम्हाला खात्री आहे आज जो पावसात सुद्धा लोक डोक्यावर खुर्च्या घेऊन कार्यक्रम पूर्ण ऐकला जाणार असा एवढ्या पावसात सुद्धा जागाचे लोक हल्ले नाहीत यावरून देवलू करावती जनतेचा आमच्या पक्षावरचा विश्वास आपल्याला पाहायला मिळतो आपण सर्वांनी तिथली रेकॉर्डिंग केलेच आहे ते रेकॉर्ड सुद्धा आपण प्रसारित करा आयुक्त सभा चालू असताना पाऊस चालू असताना सुद्धा इथे लोक उपस्थित होते हे आपण सर्वांनी पाहिलेच आहे त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांचं आभार व्यक्त करतो की आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं आमचा कार्यक्रम प्रसारित केलात प्रचार केलात तेव्हा सगळ्यांचे आभार धन्यवाद